श्री स्वामी समर्थ. तर आज एक मला पार्सल रिसीव्ह झालं होतं, तर म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर खूप दिवसांची इच्छा आज माझी पूर्ण झाली. आज मी स्वामींसाठी स्वेटर मागवला होता. माझ्या ओळखीच्या एक ताई आहेत, त्यांच्याकडून मागवला होता. आणि ते पार्सल उघडून बघितल्यानंतर माझा आनंद काय गगनात मावेना. इतकी मी खुश झाले होते ना, कारण खूप दिवस माझी इच्छा होती की बाबा स्वामींसाठी आपण स्वेटर मागवावा. तर असं आणि मी इथं आता स्वामींना स्वेटर घालून बघत होते की बाबा बसते का, साईज वगैरे कशी आहे. तर इतके सुंदर दिसत होते ना, खूपच आवडलं मला, खूपच. आणि त्या ताईंचं पण खूप आभार, त्यांनी मला कमी वेळात लवकरात लवकर आणून दिलं स्वेटर त्यासाठी. आणि तुमच्याकडं पण जर अशी मूर्ती असेल, तुम्हाला स्वेटर म्हणा, त्यांचे काही दुसरे वस्त्र असेल ते हवे असेल तर मला नक्की कमेंट करा, मी तुम्हाला त्यांचा नंबर मेन्शन करते. ते इथं माझं तेच. आणि ते ताई ॲक्च्युअलमध्ये सोलापूरच्या आहेत, त्यांच्याकडे बऱ्याच वस्तू अशा विकायला आहेत. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी त्यांच्या ग्रुपमध्ये पण तुम्हाला ॲड करते. मला कमेंट करा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि इथं मी अशी टोपी घालत होते, तर इतकी सुंदर सेम बाळाचं रूप स्वामींनी घेतलं होतं असं वाटत होतं, इतकं सुंदर भारी वाटलं ना. इथं त्यांचे मोजे वगैरे खूप सुंदर दिसत होते. Thank you.